स्थितीमध्ये आपण एक प्रतिमांचं पूजन. मंगलमय शुभेच्छा, मंगलमय सदी. ॲडव्होकेट जय मंगल धनराज सर, प्राध्यापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. काम मात्र एक करतो आहोत. प्रख्यात कवी नावही जयमंगल आणि कामही मंगल जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. शिलेदार चोखंदळपणे अंतःकरणातल्या तरल करून दिला आणि सर्व सन्माननीय मान्यवर यांच्या परिवाराच्या वतीनं आपण आजचा हा एकाने रडावे लाखाने हसावे सातलाच हर्ष खरा नवा आहे.
डॉक्टर अभिजित वाडेकर, प्राचार्य, PS अभियांत्रिकी महाविद्यालय. आज या महाविद्यालयाच्या अशोका हॉलमध्ये शाक्यमुनी प्रतिष्ठान बीड यांच्या मार्फत मूकनायकला जे 102 वर्ष झालेले आहेत, त्याच्या अनुषंगाने त्यांनी एक पुरस्कार देण्याचा संकल्प पहिले केला होता. तो पूर्णतः आणण्याचा बाबासाहेबाच्या या भूमीमध्ये, नागसेनवनाच्या भूमीमध्येच तो कार्यक्रम घेण्याचा त्यांचं इच्छा होती. त्या अनुषंगाने तो कार्यक्रम इथं होत आहे. त्या कार्यक्रमामध्ये जो पहिला पुरस्कार मूकनायकचा पत्रकारितेमधील व्यक्तीला जो मिळालेला आहे, जे चळवळीमध्ये होते, जे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार श्री शेजवळांना देण्यात आलेला आहे आणि त्यांचं खूप मोठं कार्य आहे, जे नामांतराच्या चळवळीमध्ये त्यांनी पुढाकार घेऊन एक यंग पत्रकार म्हणून काम केलेलं आहे, संघटनांमध्ये काम केलेलं आहे, अशा व्यक्तीला त्यांनी पुरस्कार दिलेला आहे. 25,000 रुपये धनादेश व सन्मानचिन्ह देऊन त्यांना सत्कार केलेला आहे. हे आमचं पीपल्स एज्युकेशन सोसायटीचं सौभाग्य आहे की बाबासाहेबाच्या भूमीमध्ये हा कार्यक्रम होत आहे. 100 वर्ष जेव्हा झाले बाबासाहेबाच्या या मूकनायकला, तेव्हा पण आम्ही कार्यक्रम केलेला आहे. पहिल्यांदा हा पुरस्कार होत आहे, त्याला पण आम्ही साक्षी आहोत. हे आमचं सौभाग्य समजतो. अशाच प्रकारचे कार्यक्रम इथं व्हावे बाबासाहेबांच्या निगडीत आणि या नागसेन भूमी जी आहे, जे चळवळीचं केंद्र आहे, ज्ञान देण्याचं केंद्र आहे, त्यासाठी त्याचं सहकार्य राहील. या कार्यक्रमासाठी माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व पुरस्कर्ते श्री शेजवळ यांना हार्दिक अभिनंदन देतो आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
प्राध्यापक Rajendra Bhagat, Modern College of Institute Computer Science, Chhatrapati Sambhajinagar. Mooknayak हा जो राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा 2025 हा ठेवलेला आहे, त्याच्यासाठी माझ्या कॉलेजतर्फे सगळ्यांना पुरस्कारांना शुभेच्छा.
मी प्राध्यापक डॉक्टर संजय कांबळे, शाक्यमुनी प्रतिष्ठान बीड या प्रतिष्ठानचा सचिव. या पुण्यभूमीत जिथे बाबासाहेबांचा सहवास लाभला, जिथे बाबासाहेब इथं राहिले, त्यांच्या देखरेखीखाली मिलिंद महाविद्यालय इथं स्थापन झालं आणि या नागसेन वनामध्ये PES college जे बाबासाहेबांची संस्था आहे, त्या कॉलेजचं इंजिनिअरिंग, त्या संस्थेचं इंजिनिअरिंग कॉलेज आणि इंजिनिअरिंग कॉलेजमधला हा अर्थपूर्ण नाव दिलेला अशोका सभागृह, या सभागृहामध्ये आम्ही मूकनायक हा उत्कृष्ट पत्रकारितेकरिता दिला जाणारा प्रथम पुरस्कार शेजवळ सरांना दिला, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
मी प्राध्यापक शरद वंजारे, शाक्यमुनी प्रतिष्ठान बीडचा अध्यक्ष. आज आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नागसेन वनामध्ये PES अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या अशोका सभागृहामध्ये हा जो मुकनायक राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न केला आहे, त्यासाठी आम्ही या पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये ज्यांचं 35 वर्षापासून काम आहे असे आदरणीय शेजवळ सरांची या ठिकाणी आम्ही, दिवाकर शेजवळ सरांची निवड आम्ही या ठिकाणी केली होती.